जॉईन करायची आहे.
श्री समर्थ सद्गुरु गजानन महाराज की जय. युगे 28 विटेवरी उभा, वामांगी रखमाई दिस दिव्य शोभा. पुंडलिकाच्या भेटी परब्रह्मालेका, चरणी माये भीमा भूतली जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा, हरी पांडुरंगा. रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा, पावे जुलगा. जय देव जय देव. तुळशी माळा गळा करटे हुनकटी, कासे पीतांबर कस्तुरी ललाटी. देव सुरवर नित्य भेटी, गरुड हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा, हरी पांडुरंगा. रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा, पावे जुलगा. जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्त जन येती, हो साधू जन येती. चंद्रभागेमध्ये स्नान जे करती, दर्शन घेण्या मात्रे तया होय मुक्ती. केशवासी नामदेव माधवासी नामदेव, भावे ओवाळती. जय देव जय.
देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा भावे झुलगा जय देव जय देव. आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा सेवकी साधू संत मनोवेधला माझ्या आरती ज्ञान राजा लोपले ज्ञान जगी नीत निदानी कोणी अवतार पांडुरंगा नाम ठेविले ज्ञानी आरती ज्ञान राजा प्रगट गुह्य बोले विश्व ब्रह्माशी केले राम जनार्दनी पायी मस्तक ठेविले आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा सेवकी साधू संत मनोवेधला माझ्या आरती ज्ञान राजा आरती एकनाथा महाराजा समर्था त्रिभुवनी तुझी थोर जगद्गुरु जगन्नाथा आरती एकनाथा एकनाथ नाम सार वेदशास्त्रांचे गुज संसार सुख नासे महामंत्राचे बीज आरती एकनाथा एकनाथ नाम घेता सुख वाटेल चिंता अनंत गोपालदासा धनी ना पुरे गाता आरती एकनाथा महाराजा समर्था त्रिभुवनी तुझी थोर जगद्गुरु जगन्नाथा आरती आरती तुकारामा स्वामी सद्गुरुधामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवी आम्हा आरती तुकारामा. राघवे सागरात पाषाण तारिले तैसे तुकोबाचे अभंग रक्षिले आरती तुकारामा. तुकिता कुलदेसी ब्रह्म तुकाशी आले म्हणून रामेश्वरी चरणी मस्तक ठेविले आरती तुकारामा स्वामी सद्गुरुधामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवी आम्हा आरती तुकारामा. आरती सद्गुरुनाथा अवलिया समर्था आरती ओवाळीतो मनोभावे मी आता आरती सद्गुरुनाथा. दिधले निज भक्त भावे इच्छित फलत्वा बाजूनी ध्यानावृता उद्धारिले समर्था आरती सद्गुरुनाथा. कवी जन गुण गाता थकियले समर्था अघटित ऐसी लीला मती धजीन आता आरती सद्गुरुनाथा. विनंती भगवंता तारी रामा मजाता आरती पूर्ण करीतो शरणागत भगवंता आरती सद्गुरुनाथा. अवलिया समर्था आरती ओवाळीतो मनोभावे मी आता आरती सद्गुरुनाथा. जय जय सचित स्वरूपा स्वामी गणराया अवतरलासी भूवर जडमूळ ताराया. निर्गुण ब्रह्म सनातन अवये अविनाशी, चरव्यातून उरले जय या जगतासी. ते तू तत्व खरोखर निसंशय अससी, लीला मात्रे धरिले मानव देहासी. जय जय सचित स्वरूपा स्वामी गणराया, अवतरलासी भूवर जडमूळ ताराया. होऊन देसी त्याची जाणीव तू कवना, करुणी गणी गण गणात होते या भजना. धाता हरिहर गुरुवर तुझी सुख सदना, जिकडे पावे तिकडे तुझी ससील नयना. जय जय सचित स्वरूपा स्वामी गणराया, अवतरलासी भूवर जडमूळ ताराया. लीला अनंत केल्या बंकट सदनास, पेटविले त्या अग्नी वाचुनी चिलमेस. क्षणात आणिले जीवन निरजल व्यापीस, केला ब्रह्मगिरीच्या घडवाचा नाश. जय जय सचित स्वरूपा स्वामी गणराया, अवतरलासे भुवर जडमुळ ताराया. व्याधी वारून गेले कैका संपन्न, करविले भक्ता लागी विठ्ठल दर्शन. भव सिंधु हा तरण्या नवका तव चरण, स्वामी दास गणूचे मान्य करा कवणा. जय जय सचित स्वरूपा
स्वामी गणराया,
अवतरलासे भूवर जडमुळ ताराया. ॐ कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. मंदारमाला त्रिकालकाय कपालमाला सुशंकराय दिगंबराय च दिगंबराय नमः शिवाय नमः शिवाय. कर्पूरज्योति निरञ्जनाय दीपं धूपं समर्पयामि. घाले लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन अनंत पूजन, भावे ओवाळीन त्वमेव नामा. त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा हृदयात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायण कृष्ण दामोदरं वासुदेव हरे, श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. हरि ओम. यज्ञेन यज्ञमयजन्त देवाः सर्वाणि धर्माणि प्रथमा.
देवा प्रसाद मज सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. उपासनेला दृढ चालवावे, भूदेव संतासी सदा नमावे. सत्कर्मयोगे वय घालवावे, सर्वामुखी मंगल बोल जुळवावे. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वरासी. श्री समर्थ सद्गुरु गजानन महाराज की जय. श्री समर्थ सद्गुरु गजानन महाराज की जय.
नुकतीच आरती समाप्त झालेली आहे. श्री संत गजानन महाराज संस्थानद्वारा हा लाईव्ह सुरू आहे. आपली लाईव्ह आरती संपलेली आहे आणि माऊल्यांची आज्ञा सुरू आहे. दुसरा ग्रुप जॉईन झालेला आहे. तरी सर्व भक्तांनी आज्ञा घेऊन उद्याचा गुरुवार, उद्याचा लाईव्ह प्रत्येकाने जॉईन करायचा आणि आपले व्हिडिओ चॅनलला नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब जरूर करावे, जेणेकरून आपण आपले महाराजांचे नवीन नवीन व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर बघू शकाल. उद्याला गुरुवार आहे आणि उद्याला आपला लाईव्ह हरिपाठाचा, लाईव्ह आरती, आपला महाप्रसाद राहणार आहे दर गुरुवारप्रमाणे आणि रोजच आपला हरिपाठाचा आणि आरतीचा लाईव्ह असतो. आणि नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब जरूर करावे. खूप असा संस्थांमध्ये ममता नगरीत खूप जोराचा असा पाऊस सुरू आहे आणि तरीही आपल्या माऊल्या पूर्ण उपस्थित असून सुंदर अशी सेवा श्रीच्या चरणी देत असतात आणि देत आहेत. उद्याला गुरुपुष्पामृतचं पारायण आणि नोंदणी पण आपल्याला अपेक्षा नव्हती, त्या अपेक्षेपेक्षा जास्त नोंदणी आपल्या झालेल्या आहेत. आता माऊल्यांना करायला लाव चाफ्याचा. सुंदर उद्याची तयारी बघा. चाफ्याची फुले आपल्या ज्या मीरा माऊली आहेत त्या नेहमी सेवा देतात. त्यांनी चाफ्याची फुलाची पन्नी भरून आणलेली आहे आणि आपल्याला ते आता चाफ्याचा हार माऊल्या करून. हे तुम्हाला घरी, हे मग हे इथं दिलं.
शनिवार आहे. हो ना?
येतो मग ताई मी.
हो, या. जा हळू हं.
हो. पाण्यात पाठवलं ना, आईची तब्येत नाही.
हो ना.
फुलं आणले सकाळी, मग गोसावी गेली, युवा दिली मला, मी तू जातो की जाऊन येशील? म्हटलं नको जाऊ, मी जातो म्हणलं.
हो, रस्ता आहे आणि पाऊसही चालू आहे ना.